23 जुलै 2024 ला हा आपल्याला दुसरा दिवस पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान दिवस म्हणून हा उपक्रम राबवायचे. या दिवशी आपल्याला विविध पायाभूत साक्षरता व संख्याज्ञानाच्या दृष्टिकोनातून विविध उपक्रम राबवायचे आहेत. आपल्या सर्वांनाच ज्ञात आहे की राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 मध्ये सन 2027 पर्यंत पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान अंतर्गत आपल्याला सर्वोच्च प्राधान्य देण्यात आलेलं आहे. कारण सर्व ही भाषिक कौशल्य आणि गणितीय कौशल्य विद्यार्थ्यांच्यात निर्माण होण्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत. आणि यानुसार आपण ECCE म्हणजेच पूर्व बाल्यावस्थेतील संगोपन व शिक्षण हा उपक्रम राबवत आहोत. त्याचबरोबर निपुण भारत अभियान, साहित्यांचं विकसन, नियमित मूल्यांकन करत आहोत विद्यार्थ्यांचं, ती कोणत्या स्तरावर आहेत. तसेच पालकांचा आणि समुदायाचा सहभाग घेत आहोत, माता पालक गट वगैरे स्थापन करून. तर अनेक उपक्रम आपण राबवत आहोत पायाभूत साक्षरता व संख्याज्ञानाच्या दृष्टिकोनातून. कारण शाळेत येणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला इयत्तानुरूप अपेक्षित शैक्षणिक क्षमता प्राप्त होणे हे अतिशय गरजेचं आहे. आणि त्यामुळे पायाभूत साक्षरता व संख्याज्ञानाचे यासाठी शिक्षण सप्ताहामध्ये अत्यंत महत्वाचं स्थान आहे आणि महत्वाचा हा दिवस आहे. कारण विद्यार्थ्याने इयत्ता दुसरीच्या अखेरीस आकलनासह वाचन आणि मूलभूत गणिती क्रिया करण्याची क्षमता प्राप्त करणं म्हणजेच पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान प्राप्त करणं होय. आणि हे जर आपल्याला 2027 पर्यंत पूर्णपणे यशस्वी मोहीम करायची असेल तर आजच्या या सप्ताहाच्या दृष्टिकोनातून दुसरा दिवस अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. की शिक्षण सप्ताहामध्ये जी उद्दिष्ट ठरवलेली आहेत, हे पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान हा उपक्रम का राबवायचा आहे, तर पायाभूत साक्षरता व संख्याज्ञानाच्या दृष्टीने सर्वांच्या मध्ये जाणीव जागृती निर्माण करणे, मग विद्यार्थी असतील, शिक्षक असतील, पालक असतील आणि किंवा समुदाय असेल, या सर्वांच्या मध्ये या दृष्टीने जाणीव जागृती निर्माण करणं. त्याचबरोबर पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञानाच्या अनुषंगाने आपण जे उपक्रम राबवत आहोत अशा यशस्वी उपक्रम आणि कृती कार्यक्रम यांचं प्रदर्शन पण आजच्या दिवशी करायचं आहे. त्याचबरोबर पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान अनुषंगिक उत्कृष्ट आणि काही नाविन्यपूर्ण उपक्रमांची देवाणघेवाण करायची आहे. म्हणजे एखाद्या शाळेत त्या उपक्रमाची जर आपल्याला यशस्वीता चांगल्या पद्धतीने जाणवली किंवा वेगळ्या प्रकारे काहीतरी केलंय, त्याची देवाणघेवाण पण या दिवशी होणार आहे. आणि पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान यामध्ये शिक्षण तज्ज्ञ, पालक, समुदाय या सर्वांचा सहभाग घेऊन आपलं हे जे राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचं 2027चं उद्दिष्ट आहे की सर्व मुलांना पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान प्राप्त होणे, ते प्राप्त करायचं आहे. तर त्या अनुषंगानं आजच्या या शिक्षण सप्ताहामध्ये 23 तारखेला आपण दुसऱ्या दिवशी जे उपक्रम राबवणार आहोत त्याची डायरेक्ट माहिती घ्यायला चालू करूयात. आपण आपल्याला बऱ्यापैकी सगळी माहिती झालेली आहे आता. तर पहिला उपक्रम आहे तो म्हणजे कार्यशाळा व परिसंवादांचे आयोजन करायचे आहे. मग यामध्ये काय करायचंय, शाळेमध्ये शिक्षकांनी कार्यशाळा आणि परिसंवाद यांचं वेगवेगळ्या सत्रांचं आयोजन करायचं आहे. मग ती ह्या संवादामधून पायाभूत साक्षरतेसाठी राबवलेले नाविन्यपूर्ण उपक्रम असतील किंवा आनंददायी असे विविध उपक्रम असतील, त्यामध्ये बालकांसाठी आंतरक्रियात्मक असं अध्ययन सत्र राबवायचे आहे. म्हणजे बालकांची आंतरक्रिया झाली पाहिजे. मग या अनुषंगाने प्रथम आपण शालेय परिपाठादरम्यान निपुण प्रतिज्ञा घेण्यात यायची. ती परिशिष्टामध्ये त्याची एक लिंक देण्यात आलेली आहे. त्यातली ती निपुण प्रतिज्ञा शालेय परिपाठाच्या वेळी मुलांच्याकडून घेण्यात येणार आहे. दुसरा उपक्रम म्हणजे भाषिक खेळ पुस्तिका, ज्या आपण marathi, इंग्रजी आणि उर्दू माध्यमच्या आपल्याला मिळालेल्या आहेत राज्याद्वारे विकसित करून, आणि ह्या पायाभूत साक्षरतेसाठी आणि जादुई गणित हे संख्याज्ञानासाठी वितरित करण्यात आलेले आहेत. त्यातील काही भाषिक आणि गणितीय खेळ आजच्या या उपक्रमामध्ये आपण घेऊ शकतो. मग सदर खेळ हे शाळेच्या सकाळच्या सत्रातच होतील. म्हणजे निपुणची प्रतिज्ञा झाली की या भाषिक खेळ पुस्तिका आणि जादुई गणित मधील काही खेळ सकाळच्या सत्रात घेतले जातील. ते 30 मिनिटं भाषेचे खेळ घेतले जातील आणि 30 मिनिटं गणिताचे खेळ घेतले जातील. त्यानंतर मग वाचनाची आवड निर्माण होण्यासाठी काही आपल्याला उपक्रम राबवायचे की कथाकथन सारखे उपक्रम असतील आणि गणिताच्यासाठी गणित तज्ञांच्या गोष्टीची सत्र आयोजित केली जातील. संख्याज्ञानाची आवड निर्माण करण्यासाठी आपण शालेय स्तरावर गणित अभ्यास मंडळाची सुद्धा आजच्या दिवशी स्थापना करून परत उपक्रम त्यांच्या आधारे घेऊ शकतो. त्या अभ्यास मंडळांतर्गत विविध उपक्रमांचं नियोजन करता येतील, जेणेकरून विद्यार्थ्यांची संख्याज्ञानाची आवड निर्माण होईल. पूर्व प्राथमिक स्तर, जसं मग सरांनी सांगितलं की वेगवेगळ्या स्तरावर वेगवेगळे उपक्रम राबवले जातात, तर पूर्व प्राथमिक स्तरावर लेखनपूर्व व गणनपूर्व कृती करून घेता येतील आपल्याला. यासाठी आपल्याला शासनाकडून काही साहित्य उपलब्ध झालेले आहेत. PSE kit, जो ज्याला जादुई पिटारा असं म्हटलेलं आहे, त्यामधील साहित्यांचा वापर करून आपण या पूर्व प्राथमिक स्तरावरील मुलांची लेखनपूर्व आणि गणनपूर्व तयारीसाठीचे विविध उपक्रम त्या साहित्याच्या सहाय्याने करता येतील. त्याचबरोबर शास्त्रीय पद्धतीने कथाकथन कसे करावे, कारण भाषेमध्ये भाषिक साक्षरता वाढवण्यासाठी याचे मार्गदर्शनपर सत्र शाळेमध्ये आयोजित करता येतील. यामध्ये आपण जिल्ह्यातील शिक्षण तज्ज्ञ असतील, जिल्ह्यातील अधिकारी असतील, यांना आपण बोलवून हा उपक्रम त्यांचे मार्गदर्शन सत्र आयोजन करून हा उपक्रम राबवू शकतो, जेणेकरून विद्यार्थ्यांच्या मध्ये वाचनाची आवड निर्माण होईल. की शास्त्रीय पद्धतीने कथाकथन कसं करायचं, म्हणजे भाषिक साक्षरता त्या अनुषंगाने बोलणे, वाचणे या क्रिया त्यांच्या व्यवस्थितपणे होण्यासाठी किंवा उच्चारण काळजीपूर्वक होण्यासाठी हे उपक्रम आपल्याला उपयुक्त होतील. त्यानंतर विद्यार्थ्यांना वर्गात, शाळेत विविध गोष्टी ऐकणे, वाचन करणे, विविध प्रकारे आपण स्वतः अभिव्यक्त होणे, आपलं मत व्यक्त करणे इत्यादी सुद्धा काही कृती आपण देऊन त्यांना प्रोत्साहन करता येईल, म्हणजे त्यांना प्रोत्साहन देता येईल असे काही उपक्रम आपल्याला राबवता येतील. त्यानंतर खेळाधारित अध्ययन, खेळाधारित विविध उपक्रम, उदाहरणार्थ बाहुली नाट्य अशासारखे उपक्रम सत्रांचे आयोजन आपल्याला करता येईल. पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान या विषयावर आधारित काही भूमिका अभिनय करून घेता येईल, काही नृत्य कार्यक्रम करता येतील. या विषयाच्या अनुषंगानेच म्हणजे पायाभूत साक्षरतेवर आणि संख्याज्ञानावर आधारित गाणी रचता येतील, काही त्या विषयाच्या अनुषंगाने रांगोळ्या काढता येतील, वर्ग सजावट, पोस्टर निर्मिती इत्यादी सारख्या उपक्रमांचे सुद्धा या दिवशी दुपार सत्रात आपल्याला आयोजन करता येईल. आणि त्यानंतर ह्या ज्या वेगवेगळ्या कृती आहेत किंवा कला व हस्तकौशल्य असेल या कृतींचं सुद्धा आपल्याला प्रदर्शन करायचं आहे, ज्यामध्ये पालकांचाही आपल्याला सहभाग घेता येईल. की हस्तकौशल्य यांचं प्रदर्शनी मांडण्यासाठी पालकांना आपल्याला शाळेमध्ये बोलवता येईल. आणि हे जे परिशिष्ट आपलं दुसऱ्या दिवशीच आहे, पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान, यामध्ये आपल्याला एक चित्रफितीच्या लिंक दिलेल्या आहेत, ज्या पायाभूत साक्षरता व संख्याज्ञानशी निगडीत चित्रफिती आहेत, त्यांचं प्रक्षेपण सुद्धा करायचंय. त्या लिंक आपल्याला या परिशिष्टामध्ये आहेत आणि त्या आपल्याला पर्यंत पोहोचतील. ती पत्रांद्वारे आपल्याला मिळाल्या पण असतील आतापर्यंत, तर त्या चित्रफितींचे आपण आपल्याद्वारे प्रक्षेपण करण्यात यावं. हे प्रत्येक शाळेत होणं गरजेचं आहे, कारण ह्या चित्रफिती पायाभूत साक्षरता व संख्याज्ञानावर आधारित आहेत. त्याचबरोबर शाळेमधील ग्रंथालय जे आहेत त्या ग्रंथालयातील पुस्तके आपल्याला स्तरनिहाय मुलांना वाचायला द्यायचे आहेत. मग हे आपण सकाळच्या सत्रात घड्याळी 1 तास वाचन तासिका म्हणून सुद्धा आपल्याला घेता येईल. त्याचबरोबर सर्व साहित्याच्या साहाय्यानं आपल्याला त्या मेळाव्याचं सुद्धा आयोजन करता येईल. जसं प्रदर्शनी भरवतो, प्रदर्शनी झाली की लगेच तिथं मेळावा सुद्धा आपल्याला या सर्व उपक्रमांचा, कृतींचा आयोजन करता येईल. त्याचबरोबर निपुणोत्सव कार्यक्रम जो आपण NEP 2020 नुसार राबवत आहोत, त्यातीलही विविध उपक्रमांचा आपल्याला सहभाग करता येईल. समुदायाचा सहभाग हा एक उपक्रम यामध्ये राबवलाय. जसं कार्यशाळा व चर्चासत्रांचे आयोजन करून आपण विविध उपक्रम घेणार आहोत, तसाच समुदायाचा सहभाग हा अत्यंत महत्वाचा आहे. म्हणजे जसं आता आपण म्हटलं की मेळावा आयोजित करावा, प्रदर्शनी आयोजित करावी आणि त्यात पालकांचा सहभाग घ्यावा, म्हणजे अशा प्रकारे आपण समुदायाचा सहभाग वाढवता येतो. त्याचबरोबर पूर्व प्राथमिक स्तरावर आपण माता पालक गट चा सुद्धा स्थापन केलेले आहे. त्यांचाही सक्रिय सहभाग, समुदायाचा सहभाग या उपक्रमांतर्गत आपल्याला घेता येतो, जेणेकरून पायाभूत साक्षरता व संख्याज्ञानाबद्दल सर्वच स्तरावर जाणीव जागृती निर्माण होईल असे विविध उपक्रम यामधले आपण राबवून हा दुसरा दिवस आपल्याला साजरा करायचा आहे. या दुसऱ्या दिवशीच्या राबवलेल्या उपक्रमांचं प्रत्येक शाळेनं अहवाल लेखन पण करायचं आहे आणि या अहवाल लेखनामध्ये काही महत्वाच्या बाबी पण त्यांना टिपून ठेवायच्या आहेत, कारण जिल्हा स्तरावर ज्यावेळी आम्ही संकलन करणार आहोत तर FLN day अंतर्गत आपण केलेले विविध उपक्रम आहेत, कोणकोणते उपक्रम राबवले आता जे आपण ज्या परिशिष्टामध्ये सांगितलेले आहेत त्यांची एक यादी आपल्याकडे उपलब्ध असली पाहिजे, त्या उपक्रमांची संख्या असली पाहिजे, त्याचे फोटो व्हिडिओ असले पाहिजेत, जेणेकरून आपल्याला जसं सर्वांनीच आतापर्यंत सूचना दिलेल्या आहेत की आपल्याला फोटो आणि व्हिडिओ अपलोड करायचे आहेत, त्यामुळे ह्या FLN day म्हणून सुद्धा आपल्याला उपक्रमांचे फोटो व्हिडिओ अपलोड करायचे आहेत. या FLN day मध्ये किती विद्यार्थी सहभागी झाले शाळेतील, किती शिक्षक सहभागी झाले, त्यांची ही संख्याची नोंद अहवालात असावी. त्याचबरोबर समुदाय सगळ्यात महत्वाचा घटक आहे समुदायाचा सहभाग. या उपक्रमामध्ये सहभागी समुदाय सदस्यांची संख्या सुद्धा आपल्याला नोंदी करून ठेवा, म्हणजे जेणेकरून जिल्हा स्तरावर या दुसऱ्या दिवशी राबवलेल्या उपक्रमामध्ये किती शाळा होत्या, किती शाळांची संख्या होती, तिथे एकूण किती उपक्रम राबवले गेले आणि याची जागरूकता किती प्रमाणात झाली, तो समुदायाचा सहभाग किती झाला याच्यावर अवलंबून राहणार आहे. म्हणजे आपला एकंदरीत जिल्ह्याचं मूल्यांकन करण्याच्या दृष्टीनं आपल्याला ह्या सर्व नोंदी जिल्हा स्तरावर द्यायच्या आहेत. त्यानुसार दुसऱ्या दिवशीच्या उपक्रमाचं नियोजन आपण करावं, आपल्या स्तरावर त्याचे अहवाल लेखन करावं, वेगवेगळे उपक्रम राबवा, निपुण प्रतिज्ञेनं सुरुवात करून वाचन तासिका घेऊन जे आपण प्रदर्शनी आणि मेळावे भरतो सर्वांचे किंवा काही मार्गदर्शन आयोजित केले असतील या सर्वांचेच फोटो आणि व्हिडिओ तयार ठेवावेत आणि अशा प्रकारे आपला हा दुसरा दिवस आपणाला साजरा करता येईल आणि जागरूकता पायाभूत साक्षरता व संख्याज्ञानाच्या निमित्तानं निर्माण करता येईल. तर इथं माझा दुसरा दिवस जो आहे पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान याबद्दल उपक्रमांची माहिती दिलेली आहे आणि सविस्तर आपल्याला सोबत दिलेला आहे. तर इथं मी थांबते. धन्यवाद.